भारत ऑस्ट्रेलियाचा तिसरा सामन्याचा चौथा दिवस आज भारतीय संघासाठी फार महत्त्वाचा होता. ऑस्ट्रेलियाने पहिले फलंदाजी करत चारशे पंचेचाळीस धावा बनवल्या, ज्याचे उत्तरात काल भारतीय संघ अठ्ठेचाळीस धावांवर चार विकेट गमावून बसला. रोहित शर्माने आणि के एल राहुल हे दोघेही आज खेळपट्टीवर उभे होते. या तिसऱ्या सामन्याच्या चौथ्या दिवशीचा पहिला चेंडू कमिन्सने टाकला आणि पहिल्या चेंडूवर के एल राहुलचा एक सोपा झेल स्लिपमध्ये स्टीव्हन स्मिथने सोडून टाकला. यानंतर भारतीय फॅन्स खूप खुश होते, परंतु त्यांची खुशी जास्त वेळ टिकू शकली नाही आणि सत्तावीस चेंडूमध्ये मात्र दहा धावा करून रोहित शर्मा हा पुन्हा एकदा ऑस्ट्रेलियन कर्णधार पॅट कमिन्सचा शिकार झाला. रोहित शर्मानंतर फलंदाजी करण्यास रवींद्र जडेजा खेळपट्टीवर आला. त्याने के एल राहुलचा साथ निभावत एकशे सत्तावीस चेंडू सदुसष्ट धावांची भागीदारी करत भारतीय संघाला मजबूत स्थितीमध्ये उभ्या करण्यास मदत केली. परंतु भारतीय संघाचे एकशे एक्केचाळीस धावा झाल्या असता नेथन लायनने के एल राहुलला स्टीव्हन स्मिथच्या हातात बाद केले. बाद होण्याअगोदर के एल राहुलने भारतीय संघाकडून सर्वोत्कृष्ट फलंदाजी केली आणि एकशे एकोणचाळीस चेंडूत चौऱ्याऐंशी धावा बनवल्या. त्यानंतर जडेजाचा साथ ऑलराऊंडर नितीश कुमार रेड्डी याने दिला आणि के एल राहुल आणि जडेजानंतर सर्वाधिक त्रेपन्न धावांची भागीदारी केली, ज्यामुळे भारतीय संघ एक चांगल्या स्थितीमध्ये दिसतच होता की पुन्हा एकदा पॅट कमिन्सने भागीदारी मोडली आणि यावेळेस नितीश कुमार रेड्डीला बाद. त्यानंतर भारताने एकशे चौऱ्याण्णवच्या धावफलकावर सातव्या विकेटच्या स्वरूपात नितीश कुमार रेड्डीला गमावल्यानंतर लगेचच मोहम्मद सिराज याला दोनशे एक धावांवर आठवा खेळाडूच्या स्वरूपात गमावले. जलद गतीने खेळण्याच्या भूमिकेमुळे रवींद्र जडेजा ही भारतीय संघ दोनशे तेरा धावावर असताना बाद झाला. रवींद्र जडेजाने एकशे तेवीस चेंडूत सत्याहत्तर धावांची खेळी खेळली. भारतीय संघाचे दोनशे तेरा धावावर नऊ गडी बाद झाले होते आणि आता फॉलोऑन वाचवण्यासाठी अजूनही बत्तीस धावा पाहिजे होत्या आणि खेळपट्टीवर होते जसप्रीत बुमराह आणि आकाशदीप. ऑस्ट्रेलियन संघाला वाटू लागले की तो भारतीय संघाला फॉलोऑन देऊन अर्थातच पुन्हा भारतीय संघाला फलंदाजी करण्यास सक्षम होईल, परंतु ऑस्ट्रेलियन गोलंदाजाच्या खूप प्रयासानंतरही हे होऊ शकले नाही. त्याचे कारण जसप्रीत बुमराह आणि आकाशदीप यांचे शेवटी संयम ठरले. यांच्या संयमामुळेच कोणतेही शॉट हवेत न खेळता चेंडूला रोखत एक एक धाव बनवत भागीदारी यांनी बनवली. त्यांनी चोपन्न चेंडूत एकोणचाळीस धावांची भागीदारी केली आणि भारताला दुसऱ्यांदा सलग फलंदाजी करण्यापासून वाचवले. या भागीदारीत आकाशदीपने एकतीस चेंडूमध्ये सत्तावीस धावा बनवल्या. तसेच आकाशदीप याचा साथ देत जसप्रीत बुमराहने तेवीस चेंडूत दहा धावा बनवल्या. या भागीदारीचा फायदा आता उद्या पाचव्या दिवशी ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारताला होऊ शकेल, कारण आता भारतीय संघाला उद्या प्रथम फलंदाजी करावी लागणार नाही. उद्या जास्तीत जास्त पाऊस पडल्यामुळे शंभर किंवा एकशे दहा ओव्हरचा खेळ एक्स्ट्रा खेळला जाऊ शकतो, ज्यामध्ये भारतीय संघाकडून आकाशदीप आणि जसप्रीत बुमराह हे दोघेही पाचव्या दिवशी पुन्हा एकदा फलंदाजी करताना दिसेल. भारत अजूनही ऑस्ट्रेलियाच्या धावांपासून एकशे त्र्याण्णव धावा मागे आहे आणि उद्या यामधून बुमराह आणि आकाशदीप किती धावा कमी करू शकेल ते बघण्यायोग्य असेल. त्यानंतर ऑस्ट्रेलियन संघ पुन्हा एकदा वीस पंचवीस ओव्हर खेळून जास्तीत जास्त जलद गतीने तीनशेपेक्षा अधिक धावांचे भारताला लक्ष देऊन भारतीय संघाला सत्तर ऐंशी ओव्हर खेळायला लावून भारतीय संघाचे दहा गडी बाद करायला बघेल आणि हाच ऑस्ट्रेलिया संघाला सामना जिंकायचा एक मार्ग उरतोय. ऑस्ट्रेलियाने जर असे केले तर याचे तीन निर्णय होऊ शकतात. उद्या एकतर ऑस्ट्रेलिया संघ भारताचे दहा गडी बाद करून सामना जिंकून जाईल किंवा भारतीय संघ आपले गडी राखत सत्तर ऐंशी ओव्हर खेळत सामना ड्रॉ करतील किंवा यशस्वी जयस्वाल आणि ऋषभ पंत सारखे खेळाडू आक्रमक रूपात खेळले तर शक्यतो भारतीय संघ सामना जिंकू शकेल. या सगळ्या संभावनामधून तुम्हाला काय वाटतंय, काय होऊ शकते, कमेंट करून सांगा. व असेच नवीन व्हिडिओ मराठी भाषेतून बघण्याकरता व्हिडिओला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.